जय महाराष्ट्र. आज अ, शिवसेना जुन्नर तालुक्याची संघटनात्मक बैठक पुढील अ, संघटनेच्या कामकाजाची दिशा ठरवण्याच्या संदर्भामध्ये जैन पॅलेस नारायणगाव या ठिकाणी आयोजित केलेली होती. त्याचप्रमाणे आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आणि जुन्नर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय बाळासाहेबजी दांगट यांची शिवसेनेच्या जुन्नर आंबेगाव तालुका समन्वयकपदी नियुक्ती पक्षाकडून झालेली आहे. त्यांचा सत्कार सोहळा, त्याचप्रमाणे आमचे दुसरे मार्गदर्शक संपर्क प्रमुख सन्माननीय दिलीपदादा अ, बामणे यांची देखील महाराष्ट्र राज्य वितरक सेनेच्या अ, अध्यक्षपदी निवडणूक अ, निवड झालेली आहे, नियुक्ती झालेली आहे, त्याबद्दल त्यांचाही सन्मान होता. आणि या सगळ्या अ, मीटिंगसाठी, बैठकीसाठी आज जवळजवळ दोनशेच्या वर शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, मग त्याच्यामध्ये महिला आघाडी असेल, युवा सेना असेल, अंगीकृत संघटना असतील, दोनशेच्या वर पदाधिकारी आणि अ, प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. खरं तर आदरणीय दांगट साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आणि त्यांच्या सन्मानासाठी, दिलीपदादांना शुभेच्छा आणि सन्मानासाठी बैठक आयोजित केलेली आहे. परंतु येणाऱ्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकांकामी पक्षाकडून आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब असतील, आदित्य साहेब असतील, किंबहुना आमचे विभागीय अ, संपर्क नेते सन्माननीय शिवसेनेचे नेते संजयजी राऊत साहेब, आमचे पुणे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सन्माननीय अ, सचिनजी आहिर साहेब, अ, त्याचप्रमाणे मिर्लेकर साहेब यांच्या सूचनेनुसार तालुक्याची बैठक जिल्हा प्रमुख आणि समन्वय अ, जिल्हा प्रमुखांच्या आणि युवा सेनेच्या अ, जिल्हा प्रमुखांच्या मार्गदर्शनासाठी मार्गदर्शनाखाली घेतलेली होती. तर या निमित्तानं अ, मी आपल्याला सांगू इच्छिल की तालुक्यामध्ये शिवसेनेची जी संघटना आहे त्याची पुनर्बांधणी मी म्हणणार नाही, ऑलरेडी संघटनेची खूप चांगली अशी घडी या तालुक्यात आहे. परंतु आदरणीय दांगट साहेब जेव्हापासून शिवसेना संघटनेमध्ये पुन्हा एकदा सक्रिय झालेत, तर आज विशेषत्वाने ही गोष्ट होती की तालुक्यातील जुने देखील अनेक शिवसैनिक मोठ्या प्रमाणामध्ये अ, दांगट साहेबांच्यामुळं या ठिकाणी उपस्थित होते आणि दांगट साहेबांच्या सक्रिय होण्यामुळे तालुक्यामध्ये शिवसेनेला खूप चांगली अशी एक ऊर्जित अवस्था नव्यानं अधिकची निर्माण होते, ही आमच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. तिसरी गोष्ट अशी होती की सध्या उन्हाळा खूप जोरदार येतोय आणि पाण्याच्या संदर्भामध्ये पाण्याचं नियोजन अ, प्रशासनाकडून व्यवस्थित होत नाही, त्या बाबतीमध्ये देखील त्याच्यावरती देखील चर्चा झाली आणि पुढच्या काळामध्ये जर पाण्याचं नियोजन व्यवस्थित वाटलं नाही तर शिवसेना जुन्नर तालुक्याच्या वतीनं या संदर्भामध्ये रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची देखील स्ट्रॅटेजी आज आम्ही या निमित्तानं अ, आखलेली आहे. त्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना अ, मी एक विश्वास देऊ शक इच्छितो की महाविकास आघाडीच्या वतीनं येथील लोकसभा आमचे महाविकास आघाडीचे नेते, आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, शरद पवार साहेब, काँग्रेसचे नेते जो काय निर्णय घेतील त्या पद्धतीनं महाविकास आघाडीचा अ, लोकसभेचा उमेदवार कोणत्याही परिस्थितीमध्ये या विभागातून निवडून आणण्यासाठी आम्ही सगळेजण अ, मनापासून काम करून जोरदार पद्धतीनं काम करणार आहोत, अशा प्रकारची सारी चर्चा यामध्ये झालेली आहे.
बामणे साहेब आणि बाळासाहेब दांगट यांचं मनपूर्वक स्वागत.
शिवसेनेमध्ये काही प्रमाणामध्ये मरगळ आहे अशी चर्चा होते धनुष्यबाण गेल्यापासून.
अजिबात नाही हो, शिवसेनेमध्ये मरगळ असण्याचं कारण नाही. या पूर्व काळात आपण अनेक निवडणुका पाहिलेल्या आहेत, शिवसेना वेगवेगळ्या चिन्हावर लढली आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ज्या दिवशी शिवसेनेला मशाल हे चिन्ह मिळालं त्याच्या काही मिनिटामध्ये, मी काही मिनिटामध्ये जबाबदारीने म्हणतो, या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत शिवसेनेचं चिन्ह, उद्धव साहेबांचं, बाळासाहेबांचं चिन्ह, आदित्य साहेबांचं चिन्ह हे मशाल आहे, हे काही मिनिटामध्ये जनतेपर्यंत घराघरापर्यंत गेलेलं आहे. त्याच्यामुळं अजिबात अडचण नाही.
तर लोकसभा निवडणूक पुढ्यात आहे, त्याच्यानंतर विधानसभा आहे. शिवसेना लोकसभेच्या निवडणुकीवर दावा करणार का?
नाही, मी मगाशीच आपल्याला सांगितलं की शिवसेनेचा दावा हा आमचे नेते ठरवतील. महाविकास आघाडीच्या माध्यमातून लोकसभेला आणि विधानसभेला आम्ही सगळेजण सामोरे जाणार आहोत. जे काही उमेदवार देण्याचा भाग आहे, जी प्रक्रिया आहे, ती प्रक्रिया सगळी ज्येष्ठ नेते, मी मगाशीच आपल्याला सांगितलं आदरणीय उद्धवजी ठाकरे पक्षप्रमुख आहेत, ज्येष्ठ नेते पवार साहेब हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आहेत आणि काँग्रेसचे नेते, या सगळ्यांनी मिळून जो उमेदवार देतील त्याचं काम आम्ही करू. विषय दाव्याचा त्याच्यामध्ये अजिबात नाही. कदाचित उद्या शिवसेनेचाही उमदार उमेदवार असू शकेल किंवा काय असेल तर आम्ही शंभर टक्के काम करणार आहोत. जो उमेदवार असेल त्याचं काम करायचं.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाचे डॉक्टर अमोल कोल्हे यांनी जोरदार प्रचाराला सुरुवात केलेली आहे. लोकसभेचा जवळजवळ तुमच्या महाआघाडीचा उमेदवार ठरलेला आहे. विधानसभेसाठी सुद्धा सत्यशील शेरकरांनी प्रचार सुरू केलेला आहे. त्यांच्या प्रचारामध्ये कुठं हात दिसत नाही.
नाही नाही प्रश्न हा आहे, लोकसभेच्या बाबतीमध्ये आपण म्हणाल तर डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब हे विद्यमान खासदार आहेत आणि आपल्याला सगळ्यांना जाणीव आहे की शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांची महाविकास आघाडी आहे आणि त्याच्यामुळं डॉक्टर अमोलजी कोल्हे विद्यमान खासदार असल्यामुळं निश्चितपणाने ते प्रचाराला लागलेले आहे. विधानसभेच्या बाबतीत आपण म्हणाल तर पहिलं थोरल्याचं लग्न झाल्यानंतर धाकल्याचं. आता प्रश्न हा आहे, कार्यकर्त्यांनी काम करणं काही चुकीचं नाही. शेवटी संघटना वाढवणं, संघटनात्मक बाबतीमध्ये संघटनेची बांधणी करणं काही गैर आहे असं मला वाटत नाही.
सत्यशील शेरकरांनी अप्रत्यक्षपणे प्रचार सुरू केलेला आहे. म्हणजे लोकसभेला तुमचा राष्ट्रवादी काँग्रेसला बाय, विधानसभेला काँग्रेसला बाय असू शकतो का?
नाही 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 मी परत आपल्याला सांगतो, आता विधानसभेचा प्रचार सुरू नाही, आता लोकसभेचा प्रचार सुरू आहे. विधानसभेच्या निवडणुका डिक्लेअर व्हायच्यात, अजून तर खरं लोकसभेच्या सुद्धा निवडणुका डिक्लेअर झालेल्या नाहीत. त्यामुळे सत्यशील दादा जे करतायत ते संघटनात्मक पातळीवरती आणि कारखान्याचे म्हणून त्यांनी मेळावे घेतलेले आहेत. मी परत आपल्याला सांगतो की महाविकास आघाडी ठरवेल तोच उमेदवार असेल, मग तो कोण कोणत्या पक्षाचा हे आम्हाला सांगता येणार नाही.
लोकसभा निवडणुकीसाठी जे ठरेल ते ठरेल, विधानसभेसाठी तरी किमान जुन्नरची शिवसेना उमेदवारासाठी दावा करेल का?
आजच्या बैठकीमध्ये शिवसेनेची जी कार्यकर्त्यांची आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली त्याच्यामध्ये एकमुखाने आज ठराव करण्यात आलेला आहे की लोकसभेला जे उमेदवार देतील महाविकास आघाडीचे सगळे नेते त्यांच्याबरोबर त्यांचंच काम आपल्याला करायचं आहे. पण या तालुक्यातली शिवसेनेची संघटनात्मक ताकद बघता इथे विधानसभेला शिवसेनेला उमेदवारी मिळाली पाहिजे अशा प्रकारचा एकमुखी ठराव सगळ्यांच्या वतीनं आज करण्यात आलेला आहे. तसं आम्ही वरच्या नेत्यांकडे देखील ते आदरणीय दांगट साहेब असतील, जिल्हा प्रमुख असतील, आमचे संपर्क प्रमुख असतील, हे सगळा तो ठराव जो झालाय तो वरच्या लेख नेत्यांना कळवणार आहे.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.